नमस्कार मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज आज आपल्या देशाला स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाले म्हणून देशात आज वा स्वातंत्र्य दिन सर्वत्र साजरा केला जातो यातच विशेष म्हणजे जेजुरी येथील भास्कराचार्य इंग्लिश मीडियम स्कूलच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या भगतसिंग राणी लक्ष्मीबाई चंद्रशेखर आझाद लोकमान्य टळक मंगल पांडे बाजीप्रभू देशपांडे छत्रपती शिवाजी महाराज बाजीप्रभू देशपांडे अशा वीरांची तसेच आपल्या वीर जवानांची वेशभूषा करून साजरा केला श्रीयांश प्रवीण आवळे या चिमुकल्याने आलेल्या पाहुण्यांना परड करून स्थानापन्न केले हे लक्षवेधी होते तसेच इतर विद्यार्थ्यांनी डान्स व ड्रामा केला झेंडा वंदन श्री आपासाहेब पुरंदरे श्री श्रीकांत देशपांडे सौ स्नेहल देशपांडे या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी सर्व पालक वर्ग उपस्थित होता प्रमुख पाहुण्या सौ स्नेहल देशपांडे यांनी लहान मुले व पालकांनी एकमेकांशी संवाद साधला पाहिजे तसेच मुलांचे आरोग्य व संस्कार याबाबत मार्गदर्शन केले ते पालकांना खूप आवडले या कार्यक्रमाची तयारी संचालिका सौ ज्योती जगताप शिक्षिका सौ सौ सौराधिका कवितवे प्राचार्य श्री तन्मय जगताप यांनी करून घेतली तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौचित्रा हातिवलेकर व आभार सौ दीपाली जगताप यांनी केले ब्युरो रिपोर्ट स्टार न्यूज विटा

मैं तेरा परिंदा दीवाने की जहां बोर सुहानी देखी एक रोज वही मेरी शाम हो मिलते हैं तुझे मिलते हैं हम जब मैं तुम जलते हैं साथी है बस इतना ही कहना आगे बढ़ते हैं साथी है बस इतना ही कहना अब जो भी और कौन है पुकारूंगा अब जोती हो बादल के पर्वत पर बल बल है छाया करता से मिलते हैं इनके सबब मिलते हैं पर्वत पे जैसे दुख थोड़ी मिलते हैं